किती वाजले रे? किती वाजत बघा रे. 3:30. मध्ये मोठं फांगत आहे. मी आलोय फक्त व्हिडिओ काढायला.
काय बोलू?
तू गाणं बोलायची होती नाही का? इकडे बघ ना, गाणं बोलायची होती नाही का? दाम भाई हमारा वो किधर गया था? खेती खेत में गया था, उसके खेत में. कसली मरण्याची आहे ना होती. हॅलो गायस, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश कडे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी चालू आहे इकडं शेतावर चालू आहे. नानींच्या लावायला घेतल्या ना तिकडे, दर्शनची पण शेता लावायला घेतल्यात. तिकडे पण जातो, तुम्हाला दाखवतो सगळा. नाही काय आपला आता ब्लॉग येत नाही, कारण काय काय कंटेंटच नाही काय बनवायचा, म्हणून आज चालू आहे शेतावरती. तर चला, 12 जणांचं लावून झाला. आता आमची तर नाही लावू शकत. आता मी चालू आहे नानींच्या शेतावर आणि तिकडे दर्शन जाऊन लावायला घेतलंय, तर तिकडे पण जातो. दर्शन शेट भाऊ काय करतो, किती कामच आहे ते बघा तुम्ही. बघा इकडे शात आहे. यो आमचा रायडर आहे, यो आमचा रायडर आहे, यो आमचा रायडर आहे. मग मान्या, आता कुठे ट्रॅक्टर लावलाय?
आपल्या ट्रॅक्टर तिथं लावलाय. कोणा पाहिजे असलं तर फोन करा.
येतो
नंबर नाही देत, तुम्ही नंतर बघा.
आता काय डिझेल घेऊन झालं काय?
डिझेल घेऊन आलो, पोचून आलो ट्रॅक्टर मध्ये. कुठं आलो तू आता?
आता आता मी चालू नानीच्या जातो तिकडे. दर्शन गेला. दर्शन दिसला का तुला?
दर्शन गेला तिकडे खाली.
दर्शन गेला का? दर्शन घेऊन जातो आणि इकडे नानीच्या शेतावर जातो. चल. काय काकी आले चालत, छत्री उघडली लगेच, जाम घेऊन गेले वाटतं. हे बघा, सगळ्यांची शेता लावून झाल्यात, बरीच शेता लावून झाल्या तिकडे बघा. आणि ती काकी बघा कशी लाज झाले, लाज झाले पक्की. बघा, लाजते गाला. अरे ही बघा, जा बाहेर रडते पक्की रडते जा. तर पंकज आणि किरण अण्णा याच्या हात लावायला आले. झाला का लावून तुमचा? चणा आणलं काय?
किरणने दिलं.
काय
आपण नाही बोललो आपण.
स्टोरी टाकतोय शेतावर लावायला स्टोरी टाक.
स्टोरी नाही, मेसेज करतो मेसेज.
नाही नाही, हो का स्टोरी टाकतोय? कठीण काम आहे. मग तुमचा किती राहिलाय?
काम कोण करतोय? देतो हा उद्या.
नको, तुमचा बाराच आहे मला माहिती.
तिथं जातो लॉक काढायला. मस्त आंब्याचा मासे आहेत.
कुठं?
तुला आडे बघ पिंपलाचा.
इथं? नको, गेम होती माझी. गेल्या गेल्या.
शेतावरून लॉक सोडून आलो मी.
मग काय नानी पण आता शेतात उतरले, मशेरी विशेरी लावून.
फुल जोश आहे नानीला आता. आता एकटी पण लावायला काही कमी नाही पडत. इकडे आणा, इकडे फोन मध्ये बघत बसले असं तिकडे लावायला काय.
मी पण सुरुवात करत आहे काही.
काहीच. आता तुम्ही सुरुवात करा, मी पण सुरुवात करतो. जोश मध्ये सुरुवात करीत आहे काय फुल. बघ ना तो येते का फोन मध्ये कुठला आहे तो. इकडं नाना खत मारायला घेतलाय. नानी गाणं बोलते एक.
काय गाणं बोलू?
बोल ना कोणतं तरी.
नाही ना म्हणा बोलताय.
तू बोल, तू बोलशील तू बोल.
नको रे बाबा,
बोल एक, चल होऊ दे करतात.
नको नको, नाही ना म्हणा बोलताय.
बोल ना एक गाणं. बोल बोल, बोलशील बोल बरोबर.
नको रे बाबा, नको.
बोल ना. हे बघ बोलशील पटकन.
नाही ना म्हणा बोलता नाही.
अरे बोल एक, बोलायचं एक.
आता गाणं तरी काय बोलू?
बोल ना आता कोणतं तरी बोल.
नको म्हणा असते. नको.
कोण हसायची, बोल तू. बघ ना, बोल पटकन चल.
बोला ग बायो, तुम्ही चौघी मधला एक कधीतरी गाणं बोला.
सगळ्यात. आणि तूच त्यांच्यात बोलणार आहे गाणं, बोल तू.
नको रे बाबा,
बोल असं.
तू त्याच्यामध्येच गाणं आहे ना, रिपीट कर ना काहीतरी.
नाही नाही, मला तुझंच गाणं टाकायचं, तूच बोललेला. जा चल, मी येतो नंतर तिकडून लावाला. एक फेरी मारून येतो तिकडून, दर्शन करून येतो जा.
पूर्ण.
येतो जा मी. तेव्हा गाणं बोल जोश मध्ये.
हा, मी गाणं कोणता बोलू?
बघ आणि मी तुझ्या जोडीला बोलेल, चल.
तू मला सांग ना, मी बोलतो.
आता मला गाणं माहिती. यो आलाय मामांची तर शेतावरती ना पाडला. अक्का मागला का कोण? माझ्या इथं काय माती लागली. कुठं डाव भेटला कुठं? अर यो बघ, चांगला चांगलाच काम लागलाय. काय नाही बा, चिखल लागलाय तो, तो निघल.
लागलाय.
चिखल लागलाय, चिखल.
यो काय लागलाय?
नाही नाही, ते आधीच लागलेलं आहे. पण तू आलाय कशाला? तुला येतो का लावता? तुला येतो का लावता?
करील ना इथे पण तो.
हा हा, येतो लावता. चल जा चल.
आपण नको करेल.
इकडे जेवायला आले का काम करायला काय समजत नाही. आले असतो जेवायला घेतलाय नुसता. तुम्ही बोलता का नाही काय?
बाबा एकटीने एवढा घेतलाय, काय बोलायचं, एकटीने एवढा घेतलाय.
ए गपरे, नको, बंद कर.
नको घे, असू दे घे, नाही घे घे, यो घे ना वाटका घे घे, असू दे घे,
नको. तुझा ब्लॉग बंद कर.
नाही असू दे घे ना.
नको, बंद कर रे जावायचे.
किती एवढा मग घे ना, याच्यातच घे ना, मी सांगतो तुला.
ते काय डाल भात आहे ना.
बोल पण मग डाल भात तुम्हाला गंडवली ना, तुम्हाला उपासाच्याच वारी बोलवले.
दादा बोलतो डाल भात.
बघ पाणी शेतान कसं राहिलं सारखा.
मग भारताचा नकाशा आहे ना तुमच्या शात, म्हणजे इकडून इकडून तिकडून ऐकलाच काम आहे.
ते आलं असतं ना, बरोबर काम झालं असतं.
कोण नाही आलं काय?
गडी कुठं तो पालीला गेला ना, दोन वरकी टाकून दिले,
रणजित भाऊ आलाय का घरी?
या पाहिजे तुला.
नाही, काल पण चाच घेऊन आलतो आम्ही.
दोन वरकी टाकून दिले.
हा आता तुम्ही एवढीच गेला वाला.
मग आता लावू, खाण्याचा राहील ना.
हा त्या पण आहे. तर काय तिकडे आलं मी दर्शनच्या शेतावरती ना, मला बघितल्या बघितल्या लगेच कामाला बी लागला का, मला बघितल्या बघितल्या लगेच निघत बसता गप बस त्याला, निघत बसणं गप बस त्याला गडी लगेच बघितल्या बघितल्या. अरे दर्शन तू आणि काम.
कधीच नाही आलाय, आता नाही आला.
हा मला बघितल्या बघितल्या काल मला एक उतरला शेतात, लगेच लगेच काम उतरला. कसला काम, कसला काम करतो, कर ना काम, काला का बसला
घेतला तिथेच बसलो.
<laughs> कुठं पलटी गेला का
नाही रे, आणि तिकडे गेलो, आमच्या शेतात आलो होतो ना.
जोश मध्ये का?
ये ना कामाला.
कर कर, मी चालू नाणींच्या इथं लावाला.
नाही, आमची लावली आहे, उपटत आहे बाबा.
उपट ना, तुला कशाला आणलाय?
बोटा कापले.
बघू बघू ना इकडे दाखव.
गप आहे.
हो तिकडे ड्रायव्हर कोण आहे?
दादा.
निलेश आहे का? मग धोक्याच आहे तुमचा काम, नीट चिखल करते ना.
बस खोदे नुसतं मला.
पुढे थांब, धरतो थांब. ते डोरीमॉनच दिसतोय तो, फक्त लाल डोरेमॉन आहे. म्हणजे काय बोलतो, काय बोलतो, कसं वाटतं शेतावरती काम करून?
ये ना आता. हा कंटाळा.
कारण बायको बिको बोलवायचं ना,
बायको नाही ना.
बोलवायचं नाही रे असं.
नाही ते कुठून बोललो.
बरं आहे, आम्हाला शेताच नाही काय, म्हणजे शेता आहेत पण लावित नाही.
अजून एक पण लावून नाही झालं. इथं आमच्या अजून 10-20 बाकी असतील.
काय शेता का? नाही तर आमचं लावितच नाही, आमचा काही विषय नाही शेतांचा, अन्नाच लावतो.
लावायला लागते द्यायला पावर आहे लगेच.
काय बाबा रे,
हा हा.
नाही तर लपडा करील.
दिन्या आहे ना इकडे जेवायला घातलाय, इकडे रणजित आमच्या शेतात लावायला घातलाय. आता मी पण शेतात उतरतो, तिकडे दर्शनच्या इकडून आलोय. इकडं बारकाना उतरलाय, जोशमध्ये मूठ पांगवतोय बघा तिकडं. आता मी पण जातोय जोशमध्ये डायरेक्ट, बघूया मध्ये मुटकं पांगवतोय. मी आलोय फक्त व्हिडिओ काढायलाच.
काम कर.
काम करतो ना, मुठ मुठ पांगून घे तुम्ही, लावतो ना.
तुला जमतो का?
मग ते का मी का शेतावर येतोय.
तू पण आहे याच्या आधी मोठ्या कधी कामं केले.
मोठ फेकायची कामा लावायची. मला लावायला कोणी शिकवलं माहितीये का? कांद्यावाने शिकवलं, कांद्यावाने लावायला. <laughs> नाही राहिला आता. मग कांद्यावाने मला शिकवलं, आता अजून आठवण आहे बघ, लावायला शिकवलेला. गायच कडक काम आहे इकडं बघा. आता मोठ पांगून झालेत निघतच. हे पण पांगवलं, मग व्हिडिओ काढायला नाही भेटले, समजून घ्या. आता लावताना तुम्हाला दाखवतो, अण्णाला वाटलं व्हिडिओ करायला सांगतो, दाखवतो. तुम्हाला वाटतं मला लावता नाही पण येतो लावतो, तुम्ही बघाच फक्त. हे बघा कडकमध्ये काय तिकडे नानीला ना मला हे बारका शादीला लावला. हे बघा दोघांना आता लावून घेतो आम्ही. तिथे तो व्हिडिओ काढायला कोण नाही भाऊ, कसा काय विषय आहे ना, कसा काय ना. चला काय आणि काय बोलते?
काय बोलू?
तू गाणं बोलायची होती निघत, तू इकडे बघ ना, गाणं बोलायची होती निघत.
गाणं बोलणार होते रे, पण मला गाणं येत नाही.
हा ना, काय मजा आहे का त्याला? हा मजा आहे का?
हा ना, तेच ना, काय करायचं आता नवीन पोरांची नवीन गाणी.
एक गाणं. हा नाही, आपलं जुना जुना तो सोना जुना एक बोलतो, जाऊ दे जाऊ दे.
मग
नानी लास्ट ते गाणी बोला. गाय बघ, तीन जणांबरोबर व्हिडिओ काढायला त्याला जाऊ करेन शिरलं इकडं पाठी माझं तुझ्या इकडे इकडे शास्त्रावरती बस आली. तुम्हाला वाटेल मी काम नाही करीत, नाही आता कामाचं किती पोर आहे आणि नानी मी काम करतो का नाही सांग.
मग करतो मग. लय पोरगा माझा हुशार आहे, कॉलेज करून सगळं सांभाळतो.
मग कॉलेज करून शेती जाऊन कामा सांगतो, घरातली जाऊन बस सांग काय.
शेतीत हा घरातली पण सगळी कामं करतो, शेतीची कामं करतो, पेरणी करतो, लावणी करतो, चिखल करतो ट्रॅक्टर घेऊन.
ट्रॅक्टर जाऊन ट्रॅक्टर पण आपला मनीष शेटचा ट्रॅक्टर आहे, का विषय नाही, विषय हार्ड जास्त.
बस बस.
एक मान्याच्या माणसाला आम्ही बरोबर आणलो आमच्या बरोबर.
आणि तिकडे किरण भाऊचा कुत्रा दाखव, आवाज जरी बटर
you अटक नाही.
गेला का?
नाही, तिकडे आता जाऊन बसेल नाही तर बसेल तिकडे.
हा. अरे काल आम्ही नेलतं त्याला.
कुठं?
तिकडं रणजी म्हणून आमच्या गाडीच्या मागं आला का नालांची तर पक्का चिकाट तो ना आला पक्का, दोन तीन गोलांडे घातल्या कुत्र्यांनी. बोललो तरी बोललो थांबला का, बघितलं नाही काय नाही, वापस आला आमच्या मागं.
मी जाऊ का पुढे?
चल चल पुढे चल.
हा.
चल मी लावतोय वापस.
हा, तुझं हे कर.
मी जातो माग.
माझा पोरगा हुशार आहे.
असे आहे.
सगळे त्याला लावणी बिवणी सगळी जमते.
बघ कोण असेल तर सांगा.
हा, अजून घरचा काम करतो, शेतीचा काम करतो, कॉलेज करून सगळी कामं करतो.
चला मी येतो. आता मी बंद करतो वाटतं.
तिकडून गावा बाहेर येते.
जाऊ दे करा.
विषय आडे.
हा, चालेल मग सांग मला का सांगू बाबा लगेच लावायला मग परत.
किती वाजले रे?
किती वाजत बघा रे.
3:30. लाव अर्धा तास जाऊन ये, त्याची हाऊस होते.
आता तुझ्या आईच म्हणते मी जाते बोलवते.
मग काय?
गाडी भेटेल चालली. गाडी कुणा भेटेल? मग ती येईल 6 वाजता ती पण.
नाही, ती येईल त्याला लगेच.
अरे पण गाडी पण भरवाय ना.
भरल नाही गाडी तर तिला ती आणतोपला गेले ना युवराजला बघायला. काय म्हणताय, ती आणचोपला गेलेत ना, मग तिचं म्हणा गाडी भेटली तर मग मी जाईल.
अरे.
बोला.
पाऊस आला तरी आमच्या एवढी मोठी छत्री आहे, नाद नाही करायचं. तिच्या आता एक तार तुटले, ती लावतो मी. हा. मग रडू नका. कशी मारण्याची आहे ना होती. एकदा लावायला बघ किती आपल्याला दाखव.
गेला पाणी.
आता पाणी गेला, आता इकडं उतरतो लावायला जोश मध्ये. डायरेक्ट फुल जोश आहे आज. आज नाही माझ्या आता, आज मी फुल पावरलाय.
आप म्हणते. इथे वरती बघ, तो फोटो काढायला घेतला.
नाही. नाही तुला माणसं घ्यायला का लागले.
आता मोकळे झाले.
हा?
गेल्या वर्षी होत. मग बोललो तिलाच घ्यायचं. ए, जयमालाने काहीच काम नव्हतं केलं. हे काम नव्हतं केलं.
दोघी कधी काम नव्हतं केलं ना.
जयमाला काम करतो ना, म्हणजे शेतीचं पण काम हे करतो नाही.
मेकर मेकर.
ऐसे दाम भाई है हमारा, वो किधर गया था? खेती खेत में गया था. उसके खेत में ट्रैक्टर फंस गए, उधर गया था. वो नीला दाई, वो हेवी ड्राइवर है, वो चल रहा था इसलिए.
भी चला है देख.
ए लेड्या, चलने में मजा नहीं. ये देख, ये नया चप्पल लिया है.
बोरिंग की.
हाँ, कौन बोलेगा? अरे कोण बोले? अरे दर्शक कडक दिसतोय का तू मागशील पण?
मेले ना तू.
काय तू बी मेले. तू लेडीज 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 बाई आहे. चला काय, आता चालू चहा आणायला, काय विषय नाही. आमची गँग बघ, हे काय येईल फुल मदत केली मला व्हिडिओ काढायला. थांबा रे. ये ये तिघ जण आलत व्हिडिओ काढायला, त्यांचे खूप खूप आभार मनापासून. तिकडे राज शेटे, राजला आणले चहा गेलो, चहा घेऊन बोलवलेलं वाटतं. गडी आलं तिकडे. रणजित भाऊ आले, रणजित भाऊ जोश मध्ये. चल चल, यांच्यावर जोश मध्ये ते पिकअप घेतो तिकडं रणजित भाऊ, रणजित अरे मागशीन तो एखाद्याला पाडील तो कुत्रा. जो आदरांची जाऊ. हा चहा घेऊन येते, चहा घेऊन. जोश मध्ये चालला शेतावरती. या. नाही रे, या करायला घेतलं त्याला, तालीम द्यायला घेतले.
पाय कसला आहे त्याची?
माकलाय जाम. चला काय जाता आता चाललोय तिकडे चहा आणायला. तो राज पण थांबला, आता मी पण चाललोय चहा आणायला. नाही ते शिवाय घाल लागतील इथं आपल्या आपल्या
गेला रंजाच्या बरोबर
नाही, आता आपण आपल्या ताल्यावरचे हात पाय धुऊ. चला
गेला गेला.
स्विमिंग पूल इकडे राज शेट्टी आला, चहा आणलेला का चेष्टा
पाणी आणलं त्या मोठ्या पाणी दूध सारखं.
पाण्या. तर काय आता मी आलतो चहा घ्यायला. या बघा चहा घेतला, सिलेच घेतलं. ओके मध्ये पाऊस आला, आता भिजल. छत्री पण नाही आणली, फुकाट लोचा काम झाला, फुकाट लोचा आला. साग पण नाही जवळ पडलो ना पडलो लय घाण लागलं, एवढं चिकट आहे बघा. आता चला काय भिजायला तर लागल 100%. एक लावला, ह्यो पण लावून झालाय. एक थोडीशी पात राहिले, ती पण आता लावून घेतील. बऱ्यापैकी म्हणजे झालाय सगळा लावून, एकच शात राहिला लावायचा. तर काय नाही, आता इकडचं झालंय, माझं तर काम झालंय. आता मी जातो घरी. हे बघा सगळं लावून झालंय. तेच आपला ब्लॉग आता डायरेक्ट एंड करतो. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चला काय, बाय.